तयाचे केली स्मरण होय सद्बुद्धीच्या अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार.
आता
या ठिकाणी बंधू माझे संत सज्जन बंधू आणि भगिनी, सारनाथ प्रमाणे आपल्या संप्रदायाचे महान संत, महान सद्गुरू कुंडराम महाराज यांच्या स्मृतीवर पुष्प टाकणार आहोत थोड्या वेळानं. पण एक दोन शब्द बोलायचं म्हणून मी आपल्या पुढे उभा आहे. मला जास्त काय सांगा, आतापर्यंत संतांनी खूप सांगितले, आणखी सांगणारे संत. फक्त मी आणि बडी महाराज हे दोघे गुरुबंधू. मी जरा चांगले वयाने असलो तरी ते मानाने आणि कर्माने श्रेष्ठ होते. पण त्यातली एक आठवण मी तुमच्यापुढे सांगतो. कवली महाराजांच्या आज्ञेप्रमाणे, कवली महाराजांच्या आज्ञेप्रमाणे दोन्ही मठापासून इंचगिरीला दौडत घेत आम्ही जायचं ठरवलं. त्यांची आज्ञा त्याप्रमाणे म्हणून आम्ही निघालो. जोपर्यंत महाराष्ट्र होतो तोपर्यंत त्यांची भाषा आम्हाला समजत होती, आमची भाषा त्यांना समजत होती, आमच्या घरचा पूर्ण होत होता. तिथून पुढे कर्नाटक लागल्यानंतर मात्र आम्हाला काही त्यांचं समजेना, परंतु पुण्याला व्यवहार चालूच होते. अशा पद्धतीने 9 दिवस आम्ही प्रवास करत केवळ दंडवताने इंचगिरीला पोहोचलो. इंचगिरीला पोहोचलो 9व्या दिवशी खाली गुरुलिंग जंगमाच्या मंदिरापासून भाऊसाहेबाचे मंदिर असं प्रदक्षिणा आरती करत करत शेवटी शिवप्रभूच्या मंदिरात आलो, तिथं आरती केली. आणि त्याच वेळेला माधवानंद प्रभूजी होते, ते त्यांच्या जागेवर बसले होते. त्यांचं दर्शन करायला म्हणून आम्ही पुढे गेलो होतो. आम्हाला हात केला, बसा म्हणून. आपण जसे बसलो तसे मी त्यांच्या पुढे बसलो. मी विचारलं, तुम्ही कुठून आला? आम्ही जुनोनी मठावरून आलो. बा पुन्हा त्यांनी प्रश्न केला, तुम्ही आलात, तुम्हाला काय पाहिजे, कशासाठी आलात? याला उत्तर आमच्याजवळ नव्हतं. मला एक नोकरी होती, बडी महाराजांना नोकरी होती, त्यांनाही मुलबाळ होती, आम्हालाही मुलबाळ होती, काय मागावं? पण धाडसी आमचे बडी महाराज ते उठले, हात जोडले आणि माधवानंद प्रभूचं दर्शन घेऊन उभे राहिले आणि म्हणले, आम्हाला तुमची सेवा करायची याच्या पलीकडे काही नको. हात केला, तुमची मर्जी, तुमच्या मागणी प्रमाणे होईल.
आता
आणि तिथून आल्यानंतर थोड्या दिवसामध्ये कवले बाबांनी त्यांना परवानगी दिली, नंतर आमच्या धोंडोपंतांना परवानगी दिली, मला दिली, मीराताईला दिली. अशा रीतीनं सगळ्यात अग्रेसर जर कोण असेल सेवेमध्ये तर आमचे बळीराम बडे महाराज होते. सर्वस्वाचा त्याग करून ते अखेरपर्यंत सेवेमध्ये राहिले. एवढे दोन शब्द मी फक्त स्मरण आहे याच्या पलीकडे. राजाधिराज सद्गुरुनाथ
माधवानंद प्रभू की जय. राजा.